जोशी. 1च्या दुपारच्या या बुलेटिनमध्ये आपण दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहोत. भाजपचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी अर्थमंत्री arun jaitley यांचं दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये काल दुःखद निधन झालं. अरुण जेटलींच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. यमुना तीरी असलेल्या निगमबोध या घाटावर त्यांना अखेरचा निरोप दिला जाईल. दरम्यान श्वसनाचा त्रास जाणवू लागल्यानं त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 9 ऑगस्टपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्यावर आवश्यक ते सगळे उपचार केले गेले, पण त्यांची प्रकृती खालावतच गेली. शनिवारी वयाच्या 66व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या दुःखद निधनानं देशातील उत्तम वक्ता, अभ्यासू, राजकारणी हरपलाय. त्यामुळे देशभर हळहळ व्यक्त केली जाते. सध्या भाजपच्या मुख्यालयामध्ये त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. साधारणपणे 11:30 ते 2 दरम्यान त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी भाजपच्या मुख्यालयात ठेवलं जाईल आणि त्यानंतर निगमबोध स्मशानभूमीवर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील अशी माहिती मिळते. काही वेळापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अरुण जेटलींच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. भाजपच्या मुख्यालयात जाऊन त्यांनी अरुण जेटलींच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. भाजपच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची मोठी रांग अंत्यदर्शनासाठी लागलेली आपण बघतो आहोत. आणि अशी माहिती मिळते की 2:30 वाजल्याच्या दरम्यान त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. नवी दिल्लीत अरुण जेटलींच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी अनेक दिग्गज नेते दाखल होत आहेत. भाजपचे खासदार अमर साबळे यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
माजी केंद्रीय अर्थमंत्री arun jaitley यांचं निधन झालं आहे. त्यांचं अंतिम दर्शन घेण्याकरता भारतीय जनता पक्षाचे मुख्य चीफ राज्यसभेचे अमर साबळे माझ्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे News18 लोकमध्ये. सर, आपण दर्शनासाठी आलात.
होय, अरुण जेटलीजींचा माझा सहवास या राज्यसभेमध्ये, ते राज्यसभाचे सभागृह नेते होते आणि मी भारतीय जनता पार्टीचा व्हीप होतो. त्यामुळे दैनंदिन त्यांचा सहवास, त्यांची विद्वत्ता, त्यांचे आर्ग्युमेंट्स मी पाहिलेले आहेत. त्यांच्या जाण्याने एक देशभक्त, विद्वान मंत्री आणि खासदाराला हा देश मुकलेला आहे असं मला वाटतं.
ज्या पद्धतीनं आपण उल्लेख केला की त्यांची अनेक भाषणं आपण राज्यसभेत बघितल्या आहे, कारण विरोधी पक्ष नेत्यांना असताना त्यांनीही राज्यसभेत भाषण दिले. त्यानंतर मंत्री झाल्यानंतर त्यांनी लोकसभा आणि राज्यसभेत दोन्ही भाषेत भाषण दिले. वक्तृत्व शैली याशिवाय दुसरे काय गुण?
ते वक्तृत्व शैली व्यतिरिक्त की कोणत्याही प्रश्नाच्या मुळामध्ये जाऊन त्याचं चिंतन करणं आणि देशहिताचं काय आहे, समाजहिताचं काय आहे याचं त्यांचं चिंतन हे फार महत्त्वाचं होतं. आणि प्रत्येक प्रश्नामध्ये त्यांनी संसदेमध्ये केलेली भाषणं असू द्या किंवा बाहेर भाषणं असेल, त्या सगळ्यामध्ये या देशाच्या हिताचं, समाजाच्या हिताचं चिंतन त्यांच्यामधून दिसून येत होतं.
एक मोठी हानी भारतीय जनता पक्षाने देशाची.
नक्कीच या देशाची आणि भारतीय जनता पार्टीची अपरिमित हानी झालेली आहे, ती भरून न निघणारी आहे.
धन्यवाद. हे होते अमर साबळे, भारतीय जनता पक्षाचे खासदारही आहेत आणि इथे त्यांच्या अंतिम दर्शनासाठी आलेले आहेत. त्यासाठी मोठ्या संख्येने विविध राजकीय पक्षाचे नेते इथे पोहोचत आहेत. नवी दिल्लीहून जर्नलिस्ट संदीपसह प्रशांत रामदास, News18 Lokmat. माजी केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांचं पार्थिव जर बघितलं तर हे बीजेपी मुख्यालयाला इथे ह्या रांगा आपल्याला पाहायला मिळते. या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. ते सगळे लोक इथे त्यांच्या दर्शनासाठी वाट पाहत आहे की अंत्यदर्शन मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात. आप कहाँ से आए भाई साहब? आप कहाँ से आए?
हम जब संगम बिहार से आए हैं।
संगम विहार से आए, दर्शन लेने के लिए आए.
जी।
कब कब मिले आप जेटली से?
हाँ जी साहब, आज पहली दफे मिलने आए हैं।
कब कब मिले? पहले से मिलेंगे दर्शन के लिए.
जी हाँ।
आप लोग कहाँ से भाई साहब?
दिल्ली से ही
दिल्ली से ही है और यहाँ उनका अंतिम दर्शन लेने आए हैं.
हाँ जी, अंतिम जो इनके दर्शन करने के लिए आए हैं, बहुत दुख हुआ है।
हाँ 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 हाँ.
अरुण जेटली जी जो हमारे गुजरे हैं, हम बीजेपी कार्यकर्ता है भाजपा से।
आप बीजेपी कार्यकर्ता है या दिल्ली के नागरिक है? कार्यकर्ता है. कितनी बार मुलाकात हुई है जेटली जी से?
मुलाकात तो हम जो है बड़े बड़े फंक्शन होते हैं उसमें ही जाते हैं, हम छोटे कार्यकर्ता हैं, इतने बड़े तो हैं नहीं।
उसी मिलते हैं, उसी मिलते हैं. आप लोग कहाँ से आए?
मैं ये साउथ दिल्ली से
साउथ दिल्ली से आए, यहाँ अंतिम दर्शन करने के लिए आए.
अंतिम दर्शन के लिए आए। बहुत बड़े प्रवक्ता थे जिनके लिए देखने के लिए हम लोग इतने उत्सुक थे कि आखिरी बार कम से कम जेटली जी को देखा जाए कि उनके मतलब सरकार में भी इतने बढ़िया काम करने वाले नेता थे, उनके बराबर कोई नेता ही नहीं हुआ।
हाँ हाँ, कोई कोण नहीं हुआ.
हाँ, वित्त मंत्रालय भी उन्होंने अच्छी तरीके से संभाला और जीएसटी जो लेके आए हैं वो उन्होंने यही लेके आए जी।
हाँ, आप लोग कहाँ से आए भाई साहब?
मैं मयूर विहार फेज 3 से आया हूँ।
हाँ हाँ
तो जब हमें पता चला कि जेटली जी नहीं रहे तो बहुत दुख हुआ।
हाँ,
नहीं, वो किसी पार्टी से मतलब नहीं, पर बहुत अच्छे इंसान थे और बहुत उनका वो हमें मिस करेंगे, उन्हें बहुत बहुत अच्छे इंसान थे।
बहुत अच्छे. अच्छा, जर बघितलं तर मोठ्या संख्येने लोक इथं आहे, रांगा उभ्या आहेत. रांगेत जर बघितलं आपण तर लोक आपल्याची वाट पाहत आहे. आप लोग भाई साहब कहाँ से आए?
विष्णु गार्डन।
विष्णु घाट से आए हैं और अंतिम दर्शन लेना चाहते हैं.
हाँ जी, हम तो वहाँ
कितनी बार मुलाकात हुई जेटली जी से इसके पहले?
दिल्ली से मिलते थे, हमारी पार्टी के मेंबर थे वो।
हाँ,
तो अब बहुत दुख है, अचानक इनका हुआ।
हे सगळे जे लोक आहेत तिथे अंतिम दर्शनासाठी रांगा लावून उभे आहे आणि सगळ्यांचा प्रयत्न आहे की आपल्याला कुठेतरी शेवटचं अंतिम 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 दर्शन मिळावं यासाठी प्रयत्नात आहे. आणि हे सगळे लोक इथे आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा यासारख्या दिल्लीच्या नजदीकच्या सगळ्या राज्यातून आलेले आहेत. या महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याच्या माध्यमातून एक प्रकारे त्यांना अंतिम दर्शन मिळावं हा सर्वसामान्य नागरिकांचा प्रयत्न आहे. नवी दिल्ली व्हिडिओ जर्नलिस्ट सुमितसह प्रशांत रामदास, News18 Lokmat.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. प्रशांत, सुरुवातीला अशी माहिती मिळत होती की साधारणपणे 3:30-4च्या दरम्यान त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील, पण आता जी माहिती मिळते आपण बघतोय अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या काही वेळामध्ये अंत्यसंस्कार होतील. काय सांगाल?
बरोबर आहे, ज्या पद्धतीनं माहिती मिळाली होती की 4 वाजता त्यांच्यावरती निगमबोध घाटामध्ये अंत्यसंस्कार होईल, पण त्यांच्या नातेवाईकांनी विनंती केली की त्यांचे अंत्यसंस्कार लवकरात लवकर करावे आणि ज्या पद्धतीनं त्यांची विनंतीला मान्यता देऊन लष्करी इतमामध्ये त्यांचे अंत्यसंस्कार हे साधारणतः 2:30 ते 3च्या दरम्यान होईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. निगमबोध घाटाच्या दिशेनं जी अंत्ययात्रा निघाली आहे, साधारणतः दीनदयाल उपाध्याय मार्ग ते निगमबोध घाट साधारणतः हा जो मार्ग आहे हा साधारणतः 5 किलोमीटर मार्ग आहे आणि साधारणतः 2:30 वाजेनंतर हे पोहोचतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यासाठी ही सर्व तयारी केली गेली आहे.
बर,
स्टुडिओ.
नक्की. काही वेळापूर्वी आपण बघत होतो अमित शहा यांनी येऊन अरुण जेटलींच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. अजून कोण कोण मान्यवर तिथे उपस्थित आहेत जे अंत्ययात्रेमध्ये सहभागी होणार आहेत आणि नंतर अंत्यविधींच्या वेळी तिथे उपस्थित असतील?
भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री ते उपस्थित आहेत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग ते उपस्थित आहेत.
हम्म
थावरचंद गहलोत ते सगळे उपस्थित आहेत. जे पी नड्डा हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष ते उपस्थित आहेत. राजगोपाल यादव जे समाजवादी पक्षाचे नेते आहेत ते उपस्थित आहेत. तृणमूल काँग्रेसचे नेते उपस्थित आहेत. त्यानंतर काँग्रेसचे अनेक नेते उपस्थित आहेत. आरजेडीचे नेते उपस्थित आहेत. असे वेगवेगळ्या पक्षांचे नेते तिथे उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. त्यानंतर होऊ शकतं निगमबोध घाटावरती राष्ट्रपती खूप येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की पंतप्रधान बाहेर असल्यामुळे पंतप्रधानांच्या वतीने एक त्यांची दूत देखील सहभागी होणार अशी माहिती प्राप्त झालेली आहे निगमबोध घाटावरती.
हम्म हम्म
त्यानंतर सोबतच जर बघितलं तर विविध राजकीय पक्षाचे नेते तर उपस्थित राहतील,
इतर राष्ट्रांचे राष्ट्रप्रमुख देखील या भूटानचे राष्ट्रच्या वतीने कुठेतरी प्रतिनिधी उपस्थित राहतील, श्रीलंकेचे प्रतिनिधी उपस्थित राहतील, विविध राष्ट्रांचे प्रतिनिधी देखील उपस्थित राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्टुडिओ.
नक्कीच ही दृश्य आपण बघतोय थेट नवी दिल्लीतल्या भाजपच्या मुख्यालयाबाहेरची ही दृश्य आहेत. अंत्ययात्रा सुरू झालेली आहे आणि जसं आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास सांगत होते की भाजपच्या मुख्यालयापासून ते निगमबोध घाटापर्यंत साधारणपणे 5-8 किलोमीटरचा रस्ता आहे आणि अंत्ययात्रा 1 ते 1.25 तास चालू शकते. 2-2.5च्या दरम्यान निगमबोध घाटावर ही अंत्ययात्रा पोचेल आणि त्यानंतर अरुण जेटलींवर त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. राजनाथ सिंग आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळाले, अमित शहा दृश्यांमध्ये बघायला मिळाले. हे सगळे दिग्गज नेते या अंत्ययात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. हा अखेरचा प्रवास अरुण जेटलींचा, अत्यंत उमदं नेतृत्व, थोडंसं मितभाषी पण अत्यंत अत्यंत हुशार असं व्यक्तिमत्व, सगळ्या पक्षात असलेल्या दिग्गज नेत्यांबरोबर त्यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. पण राजकारण, वैचारिक मतं आणि नाती या सगळ्या गोष्टी त्यांनी अत्यंत सुंदरपणे जपल्या. काही राष्ट्रांचे प्रतिनिधीसुद्धा अंत्यविधींच्या वेळी निगमबोध घाटावर उपस्थित असतील अशी माहिती आपल्याला मिळते. अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. भाजपच्या मुख्यालयापासून निगमबोध घाटापर्यंत ही अंत्ययात्रा काढली जाणार आहे. त्यांच्यावर, अरुण जेटलींवर जी जी जबाबदारी, त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांच्यावर जी जी जबाबदारी सोपवली गेली ती ती जबाबदारी त्यांनी अत्यंत चोखपणे पार पाडली. अर्थ हा विषय त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा.
कायद्याचं ज्ञान तर अर्थातच त्यांना होतंच, पण राजकीय कारकिर्दीमध्ये संयमी वृत्तीनं शांतपणे त्यांचा राजकीय प्रवास झाला. पण ती कारकीर्द झळाळून जाईल असं त्यांचं काम होतं. अरुण जेटलींच्या पार्थिवावर साधारणपणे 2-2:30च्या दरम्यान निगमबोध घाटावर अंत्यविधी पार पडतील आणि अंत्यसंस्कार केले जातील. भाजपच्या मुख्यालयापासून त्यांची अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. जेटलींच्या निधनामुळे देशभर शोककळा पसरलेली आहे. भाजपमधली अनेक मोठी नावं एक एक करून काळाच्या पडद्याआड जात आहेत. ही पोकळी भाजपची भरून न निघणारी आहे. एक एक रत्न निखळून पडतंय असंच म्हणावं लागेल. याआधी सुषमा स्वराज यांचं जाणं आणि अरुण जेटली यांची तब्येत जरी बरी नसली, ते रुग्णालयामध्ये उपचार घेत असले तरीसुद्धा त्यांचंही जाणं हे अनेकांना चटका लावून जाणार आहे.